नमस्कार मित्रांनो, मी समाधान कोकाटे सर पुन्हा एकदा तुमचं आपल्या समाधान कोकाटे अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, अतिशय कठीण प्रसंगातून तुम्ही आजची परीक्षा दिलेली आहे. ओके, I hope तुमचा पूर्वाश्रमीचा जो अभ्यास असेल तो या परीक्षेमध्ये निश्चितच तुम्हाला कामी आलेला असेल. मित्रांनो, आज झालेल्या गट ब परीक्षेतील राज्यघटनेच्या प्रश्नांची संभाव्य उत्तरं देण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, जवळपास 14 ते 15 लेक्चर्स मी यासाठी घेतली होती आपल्या YouTube चॅनलला. त्यातला भरपूर लेक्चरचा तुम्हाला फायदा झाला. कलमांचं लेक्चर असेल, कलमांवर आलेले जे काही प्रश्न असेल ते प्रश्न त्या कलमाच्या व्हिडिओमधून कव्हर झालेत. मित्रांनो, करंट बेस हा कालच एक व्हिडिओ मी तुम्हाला दिला होता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं नागरिकत्व टॉपिकवर आजपर्यंत कधीही प्रश्न आला नाही, पण यावर्षी येऊ शकतो, त्याचं कारणही मी तुम्हाला सांगितलं होतं. उपराष्ट्रपतीवरती आजपर्यंत आपल्याला कधीही प्रश्न आला नाही, पण येऊ शकतो, त्याचंही कारण मी तुम्हाला सांगितलं होतं. चर्चेतले टॉपिकचा किंवा राज्यघटना चर्चेतल्या घडामोडींचा काल जो अपलोड केलेला व्हिडिओ आहे तो एकदा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण कशा पद्धतीने तुमच्यासाठी काम केलेलं होतं. मित्रांनो, खूप वेळ न घालवता आजच्या पेपरकडे येतोय. आजच्या पेपरमध्ये 15 प्रश्न हे राज्यघटनेचे होते, 15 प्रश्न हे राज्यघटनेचे होते, एक इतिहासामधून आलेला होता आणि 2 अर्थशास्त्रामधून आले होते. असे आपले राज्यघटनेच्या रिलेटेड 18 क्वेश्चन, 18 क्वेश्चन म्हणतो मी, 18 क्वेश्चन आपल्या राज्यघटनेच्या रिलेटेड मित्रांनो त्या ठिकाणी आजच्या पेपरमध्ये होते. जर तुम्ही बरीच मुलं राज्यघटनेला दुर्लक्षित करतात, सोपा विषय सोपा विषय नाही मित्रांनो, सर्वाधिक मार्क्स देणारा हा विषय, कधीही याच्याकडे दुर्लक्ष करू नका. चला, मी तुम्हाला पहिल्या प्रश्नाकडे मित्रांनो घेऊन जातोय. मित्रांनो बघा, हा जो पहिला प्रश्न आहे, हा पहिला प्रश्न तुम्हाला याच्यामधून आला होता, बघा इतिहासामधून आला होता. इतिहासामध्ये तुम्हाला घटनात्मक विकास नावाचा एक मित्रांनो टॉपिक आहे आणि हाच विकास आपल्या राज्यघटनेची ऐतिहासिक पार्श्वभूमी या नात्याने आपण शिकवत असतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला ब्रिटिशकालीन कायद्यांचा आपण प्रामुख्याने अभ्यास घेत असतो. ते कायदे 1858च्या पूर्वीचे, 1858च्या नंतरचे, अशा पद्धतीने मित्रांनो आपण याचा अभ्यास घेत असतो. हा इतिहासामधून तुम्हाला कव्हर होऊनच जाईल. बघा, भारतीय सुशासनाचा कायदा, भारतीय परिषद कौन्सिल कायदा 1909, भारत सरकारचा कायदा 1919 आणि भारत सरकारचा कायदा 1935. मला सांगा मित्रांनो, भारतीय 1858च्या कायद्यानं काय झालं होतं मित्रांनो? 1858च्या कायद्यानं बघा, 1858च्या कायद्यानं मला वाटतंय भारत मंत्रिपदाची निर्मिती त्या ठिकाणी झालेली होती. मित्रांनो, भारतीय परिषद कायदा 1909 यानं मित्रांनो मुस्लिमांना त्या ठिकाणी स्वतंत्र मतदारसंघ दिलेले होते.
मित्रांनो, भारत सरकार कायदा 1919 मित्रांनो यानं प्रांतांमध्ये द्विदल शासन पद्धती त्या ठिकाणी लागू केली होती. आणि मित्रांनो भारत सरकार कायदा 1935 याने मित्रांनो केंद्रात द्विदल शासन पद्धती त्या ठिकाणी काय केली होती, लागू केल्याचं आपल्याला मित्रांनो त्या ठिकाणी पाहायला मिळतं. याचं उत्तर मित्रांनो 3 नंबरचा पर्याय. याचं उत्तर काय आहे, 3 नंबरचा पर्याय आहे. इतिहास प्लस राज्यघटना या कॉम्बो मधून हा प्रश्न आल्याचा आपल्याला त्या ठिकाणी मित्रांनो पाहायला मिळतो. ओके, तरी तुम्ही एकदा इतिहासामधून या प्रश्नाचं उत्तर व्यवस्थित पद्धतीने बघून घ्या. मित्रांनो त्यानंतर अर्थशास्त्रामधले 2 प्रश्न आहेत मित्रांनो. इथं बघा 29 नंबरचा एक प्रश्न आहे. हा बघा मित्रांनो, आता इतिहासामधला एक मी प्रश्न तुम्हाला दाखवला, मी फक्त प्रश्न दाखवतोय, उत्तर कदाचित त्या ठिकाणी तुम्हाला इतिहासाचे शिक्षक पण याची उत्तरं देतील. मित्रांनो बघा कलम आणि तरतूद हा अर्थशास्त्रामधले 2 प्रश्न बघा. 112 कलमामध्ये मित्रांनो तुम्हाला माहित असेल आपलं वार्षिक वित्तीय विवरणपत्र आहे. मित्रांनो 151 कलमामध्ये कॅगचा लेखा अहवाल आहे, तुम्हाला माहित असेल. 267 कलमामध्ये मित्रांनो आपले आकस्मिक निधी आहे आणि 280 कलमामध्ये मित्रांनो आपला वित्त आयोग आहे. 1 2 3 4 बघा समोरासमोरच दिलंय. 2 नंबरचा पर्याय त्या ठिकाणी काय रे मित्रांनो आपलं त्या ठिकाणी उत्तर आहे मित्रांनो. ओके, बघून घ्या एकदा, ठीक आहे. तर हे एक आहे. त्यानंतर मित्रांनो अजून एक आपल्याला एक प्रश्न आहे बघा पुढे, हा नाही बघा 34 नंबरचा एक प्रश्न असेल जो तुम्हाला अर्थशास्त्रातून विचारलाय बघा. 34 नंबरचा प्रश्न इथं तुम्हाला दाखवतो आपला. बघा हा जरी प्रश्न अर्थशास्त्रामध्ये जात असला तर आपल्याला घटनात्मक संस्था, बिगर घटनात्मक संस्था हा एक टॉपिक आहे, तिथूनही हा प्रश्न कव्हर होतो. भारताच्या 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते तर तुम्हाला माहित असेल अरविंद पनगारिया ह्या त्याचे कोण होते, अध्यक्ष होते. तर हा आपल्या घटनात्मक संस्थेमधून कव्हर होतोय. मित्रांनो हे झाले इतिहासाचा एक प्रश्न आणि अर्थशास्त्राचे 2 प्रश्न, असे एक्स्ट्रा 3 प्रश्न आपल्या राज्यघटनेच्या रिलेटेड तुम्हाला इतर 2 सब्जेक्ट मधून पाहायला मिळतात. आता आपण आपल्या कोर संविधानाचे 15 प्रश्नाकडे जाऊया, ते प्रश्न कसे होते एकदा बघून घ्या. ओके, चला आता आपण आपल्या राज्यघटनेच्या प्रश्नाकडे जाऊया. राज्यघटनेचे प्रश्न हे मित्रांनो 51 नंबरच्या प्रश्नापासून सुरू होतात. माझ्याकडे बी सेट आहे मित्रांनो, बी सेट आहे बरं का, बी सेट आहे, एकदा बघून घ्या. ओके, चला 51 पासून मित्रांनो हे प्रश्न आपले सुरू होत आहेत. मित्रांनो मी तुम्हाला काल सांगितलं होतं इथं प्रश्न येणं अपेक्षित आहे, इथं प्रश्न येणं अपेक्षित आहे. काल चर्चेतलं लेक्चर बघून घ्या, चर्चेतल्या लेक्चरमध्ये सांगितलं होतं भाषावार पुनर्रचना ही चर्चेमध्ये आहे मित्रांनो. काल तुम्हाला मी याच्यावर लेक्चर घेतलंय, ओके, चर्चेतल्या घडामोडीवर. कारण मित्रांनो दक्षिणेकडील राज्यांमध्ये, दक्षिणेकडील राज्य किंवा दक्षिणेकडल्या राज्यांच्या बाबतीमध्ये जे राज्यपाल नेमलेले आहे त्या राज्यपालाचं नावही सांगितलेलं आहे, त्या राज्यपालांनी कशा पद्धतीने याची मागणी केली होती मी तुम्हाला काल चर्चेतल्या घडामोडीवर याच्याबद्दल बोललेलो आहे. फिक्स प्रश्न येणं अपेक्षित होतं. मित्रांनो आपल्याकडे 29 घटक राज्य होती ज्यांना अ ब क ड या गटामध्ये आपण डिवाइड करत होतो. मित्रांनो अ मध्ये जर तुम्ही बघितलं तर अ मध्ये गव्हर्नरची राज्य होती. कशाची राज्य होती? गव्हर्नरची राज्य होती. ब मध्ये मित्रांनो संस्थानिकांची राज्य होती. कोणाची राज्य होती? संस्थानिकांची राज्य होती.
क मध्ये चीफ कमिशनरांची राज्य होती आणि ड मध्ये अंदमान अँड निकोबार, अंदमान अँड निकोबार हे होतं. मित्रांनो फिक्स प्रश्न मी तुम्हाला सांगितला होता. ओके बघा, ए मध्ये कायदेमंडळ असले राज्य, कायदेमंडळ प्रिन्सली स्टेट मधले, प्रिन्सली स्टेट, प्रिन्सली स्टेट म्हणजे संस्थानिक. ओके, संस्थानिक नाही, इथं संस्थानिक नाही. बी मध्ये ब्रिटिश भारतातील मुख्य कमिशनर, बघा ए मध्ये कायदेमंडळ असले राज्य, बी मध्ये ब्रिटिश भारतातील राज्यपालांची प्रांत. बघा गव्हर्नर्स प्रोव्हिजन्स, गव्हर्नर्स प्रोव्हिजन्स कुठे होते मित्रांनो? गव्हर्नर्स प्रोव्हिजन्स हे अ मध्ये होते. ओके, इंग्लिशमध्ये वाचा, तुम्हाला मराठीमध्ये थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो. प्रिन्सली स्टेट म्हणजे संस्थानिक, हे किती मध्ये होते मित्रांनो? ब मध्ये होते. म्हणजे मित्रांनो अ आणि ब खालीवर केलंय का बघा बरं, अ आणि ब. ओके बघा, ए च्या ठिकाणी बी केलाय आणि ब च्या ठिकाणी अ केलाय, म्हणजे अ आणि ब इथं चुकीचं असेल. सी मध्ये बघा ब्रिटिश मुख्य कमिशनरची प्रांत, हो चीफ कमिशनर प्रांत सी मध्ये होते आणि डी मध्ये अंदमान आणि निकोबार होते. मित्रांनो विचारलंय काय, वर्गीकरण कोणतंही वर्गीकरण योग्य आहे, तर कोणतं वर्गीकरण योग्य आहे? सी आणि डी. सी आणि डी म्हणजे कितवा पर्याय मित्रांनो? दुसरा पर्याय. क्लिअर होत आहे? व्यवस्थित पद्धतीने तुम्हाला हे उत्तर काढता आली पाहिजे. ओके चला, त्यानंतर मी नेक्स्ट कडे जातो अजून. बघा 52 नंबरचा प्रश्न बघा मित्रांनो, वेळेअभावी मला पॉवर पॉईंट बनवता आली नाही, त्यामुळे जरा थोडं समजून घ्या. बघा 52 नंबरचा प्रश्न, मी तुम्हाला उपराष्ट्रपतीवरती फिक्स प्रश्न सांगितला होता. का प्रश्न आला रे उपराष्ट्रपतीवरती? उपराष्ट्रपतीवरती प्रश्न आला कारण मित्रांनो जगदीप धनखड यांना पदावरून दूर करण्याच्या बाबतीमध्ये मुद्दा चर्चेमध्ये होता. त्यानंतर महाराष्ट्राचे राज्यपाल देशाचे उपराष्ट्रपती बनलेत, या दोन कारणामुळे. आणि पाठीमागचा प्रश्न का आला, कारण भाषावार प्रांत पुनर्रचना ही खूप चर्चेमध्ये होती, त्याच्यामुळे त्या ठिकाणी प्रश्न आला होता. ओके चला मित्रांनो, उपराष्ट्रपतीच्या पात्रतेच्या संदर्भात अयोग्य, अयोग्य मित्रांनो कलम 66 त्या ठिकाणी काम करतो. बघा भारताचा नागरिक असावा, 100% बरोबर आहे. 45 वर्ष पूर्ण आहे का रे? नाही मित्रांनो, किती वर्ष रे? 35. लोकसभेचा सदस्य, लोकसभेचा सदस्य नाही मित्रांनो, काय रे? राज्यसभा, राज्यसभा सदस्य म्हणून निवडून येण्यास काय असला पाहिजे तो मित्रांनो? पात्र असला पाहिजे. ओके मित्रांनो, इथं अयोग्य विचारलंय, अयोग्य बी आणि सी, योग्य अ आहे, बी आणि सी, बी आणि सी एक नंबरचा पर्याय आहे. कालच मी घेतलेलं होतं त्या ठिकाणी. ओके, एक नंबरचा पर्याय. 53 उत्तर बघा मित्रांनो काय आहे ती. मित्रांनो नागरिकत्वावरती आपल्याला कधीही प्रश्न आला नव्हता, पण मी तुम्हाला सांगितलं होतं राहुल गांधी यांच्या अनुषंगाने दुहेरी नागरिकत्वाचा मुद्दा चर्चेमध्ये आहे. ओसीआयचे निकष आपण बदललेले आहेत. काल मी चर्चेतल्या मुद्द्यात सांगितलं होतं नागरिकत्वावरती फिक्स प्रश्न येईल, आला बघा मित्रांनो. कलम 8, कलम 8 काय सांगता रे? 5 अधिवासाच्या आधारे नागरिकत्व, 6 पाकिस्तानमधून स्थलांतरितांचं नागरिकत्व, 7 भारतातून पाकिस्तानमध्ये गेलेल्या लोकांचं नागरिकत्व, 8 भारताच्या बाहेर राहिलेले PIO person of Indian origin यांचं नागरिकत्व सांगितलं होतं. मित्रांनो बघा, भारताबाहेर राहणाऱ्या भारतीय वंशाच्या व्यक्तींचं नागरिकत्व 2 नंबरचा पर्याय.
क्लिअर होतंय का? नीट बघून घ्यायचं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो 54 नंबरचा प्रश्न बघा. मित्रांनो मी तुम्हाला एका तासाचं युट्यूबला लेक्चर उपलब्ध करून दिलं होतं, 73वे अमेंडमेंट आणि 74वे अमेंडमेंट. मी तुम्हाला सांगितलं होतं 73व्या घटना दुरुस्तीवरतीच प्रश्न येणार, कारण आपल्याला ग्राम प्रशासन अभ्यासक्रमाला आहे. मित्रांनो बघा इकडं भारतीय संविधानातील 243 जी बाबतीत खालीपैकी कोणते विधान बरोबर आहे? जी म्हणजे जबाबदाऱ्या, पंचायतीच्या जबाबदाऱ्या, पंचायतीच्या जबाबदाऱ्या. काल पण बोललो होतो पंचायतीच्या जबाबदाऱ्या मित्रांनो 11व्या परिशिष्टात आहेत, तर त्या 29 जबाबदाऱ्या आहेत 243 जी नुसार. जी म्हणजे जबाबदाऱ्या, पंचायतीची सत्ता, अधिकार आणि जबाबदाऱ्या. मित्रांनो अपात्रता, अपात्रता एफ मध्ये आहेत. सी कॉम्पोजिशन रचना, ओके सी मध्येच आहे, आणि ई मध्ये कालावधी आहे. क्लिअर होत आहे? ह्याचं बी, बी कुठे आहे रे? बी 2 नंबरच्या पर्यायात. जी जबाबदाऱ्या, जी जबाबदाऱ्या, इथं अपात्रता, फेल, फेल अपात्रता असं दिलं होतं. सी रचना, सी कंपोजिशन, कालावधी ई इरा, ई ई असं दिलं होतं. किती ट्रिक्स करून दिल्या होत्या. ओके, जी लोक आपल्याला व्यवस्थित पद्धतीने फॉलो करतायत मित्रांनो, त्यांना आपण आपल्या साईटनं काय झालेलं नाही मित्रांनो, ती लोक आपल्या साईटनं मित्रांनो नाराज झालेली नाहीयेत, हे लक्षात ठेवा. चला या ठिकाणी उत्तर बघा मित्रांनो. हा पुढे बघा मित्रांनो, खालीपैकी कोणतं विधान बरोबर आहे? मित्रांनो महाधिवक्ता, मी सांगितलं होतं महान्यायवादी महाधिवक्त्यावरती फिक्स प्रश्न येणार. ओके, चर्चेतल्या घडामोडीवर सांगितलं होतं मित्रांनो. 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसह महाराष्ट्राचे महाधिवक्ता कार्यालय अस्तित्वात आलं. बघा, the office of the advocate general for the state of Maharashtra come into the existence with the formation of the state itself on 1 May 1960. मित्रांनो बघा, इथं थोडं आपल्याला गफलत होऊ शकते. का गफलत होऊ शकते? कारण मित्रांनो कलम 165 ज्याच्यामध्ये महाधिवक्ता पदाची तरतूद आहे, पदाची तरतूद आहे मित्रांनो, हे कलम 1950 लाच अस्तित्वात आलं, बरोबर आहे की नाही? त्यानंतर 1 नोव्हेंबर 1956 ला बॉम्बे द्वैभाषिक राज्य बनलं आणि 1 मे 1960 ला महाराष्ट्र राज्य बनलं, बरोबर आहे की नाही? म्हणून 1950 ला बॉम्बे राज्य होतं. 1950च्या बॉम्बे राज्यापासूनच आपल्याकडे महाधिवक्ता पद त्याचं ऑफिस आहे मित्रांनो. ओके, त्यामुळे ओरिजिन हे जे आहे ते 1950च्या संविधानापासूनच आहे. मग इथं जर तुम्हाला काय विचारलं 1 मे 1960 ला मित्रांनो बघा, 1 मे 1960 ला महाराष्ट्राचं स्वतंत्र महाधिवक्ता पद आलेलं आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे ते वाक्य बरोबर आहे. 1 मे 1960 महाराष्ट्र राज्य स्थापनेसह महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता कार्यालय अस्तित्वात आलं, बरोबर आहे मित्रांनो. पण ते स्वतंत्र महाधिवक्ता कार्यालय अस्तित्वात आलं कारण त्याच्या अगोदर 1 नोव्हेंबर 1956 ला आपण गुजरात आणि महाराष्ट्र हे दोघे संयुक्त म्हणजेच द्वैभाषिक बॉम्बे राज्य आपण अस्तित्वात होतो. 1 मे 1960 ला वेगळं झालो, एवढंच. त्यामुळे हे बरोबर आहे. महाधिवक्ताची नियुक्ती भारतीय संविधानाच्या कलम 165 मधील तरतुदीनुसार केली जाते, हे पण बरोबर मित्रांनो. बीरेंद्र सराफ हे महाराष्ट्राचे महाधिवक्ता आहेत. मित्रांनो बीरेंद्र सराफ यांनी राजीनामा दिल्यानंतर डिसेंबर, नीट आहे का, डिसेंबर I think ही 7 डिसेंबर असेल, अधिवेशनाच्या अगोदर त्यांची त्या ठिकाणी नियुक्ती झाली होती. 7 डिसेंबर मित्रांनो 2025 असेल बघा.
रोजी मित्रांनो मिलिंद साठे यांची महाराष्ट्राचे नवे महाधिवक्ता म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती झाली होती. सध्याचा जर तो विचार केला तर सध्या महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहेत तर मिलिंद साठे. पण मिलिंद साठे हे डिसेंबर पासून आहेत. ओके, तुम्हाला विचारलंय August 2025, August, September, October, November, December, म्हणजे ऑगस्ट पर्यंत बीरेंद्र सराफ हेच महाराष्ट्राचे महाधिवक्ता होते. डिसेंबर पासून कोण आलेले आहेत रे? मिलिंद साठे आलेले आहेत. त्यामुळे सध्याच्या महाधिवक्त्यावर प्रश्न विचारलेला नाही, तर ऑगस्ट पर्यंतच्या विचारलाय. ऑगस्ट पर्यंत बीरेंद्र सराफ हेच होते, डिसेंबर पासून पुढं कोण आहेत रे? मिलिंद साठे. म्हणून मित्रांनो सी ही विधान काय रे या ठिकाणी बरोबर आहे. उत्तर मित्रांनो 4 नंबरचा पर्याय आहे. क्लिअर होत आहे या ठिकाणी? ओके, चलो 56 नंबरला येऊया आपण आता. अगेन मित्रांनो 73व्या घटना दुरुस्तीच्या कलमांवरतीच प्रश्न आलेला आहे. ग्रामसभा 243 ए, बघा ए ला 3 कुठं आहे? ए ला 3 इथं आहे, ए ला 3 इथं आहे. राखीव जागा आरक्षण, आरक्षण डी मध्ये आहे, बी ला 4, बी ला 4 इथं आहे. 1 नंबर तुमचं उत्तर मिळालेलं आहे या ठिकाणी. निवडणुका, निवडणुका के मध्ये आहेत, अपात्रता एफ मध्ये आहेत. बघा वरच ती कलम सुद्धा कव्हर झालेली होती. 56चं उत्तर काय रे मित्रांनो? 1 नंबरचा पर्याय 56चं काय रे उत्तर आहे. क्लिअर होत आहे? 56चं उत्तर 1 नंबरचा पर्याय आहे. ओके, 56. मित्रांनो 57 नंबरच्या क्वेश्चन कडे जातोय मी. 57 नंबरच्या क्वेश्चन कडे जातोय मित्रांनो. बघा राज्यपालावरती फिक्स प्रश्न येणार, राज्यपालावरती फिक्स प्रश्न येणार, राज्यपाल आणि उपराष्ट्रपती दोघांवरती फिक्स प्रश्न येणार. कालच्या चर्चेतल्या घडामोडीवरती मी बोललोय, युट्यूबला लेक्चर आहे पुराव्यानिशी. तुमचा भाऊ फेकाफेकीच्या धंद्यामध्ये एक्सपर्ट नाही. ओके, नीट बघायचं मित्रांनो, काम केलंय म्हणून बोलतोय. ओके, चला राज्यपालाच्या संदर्भात खालीपैकी कोणतं विधान चुकीचं आहे? ताईदादांनो ट्रिक्स सुद्धा दिली होती, राजा का नाक योगाशे साफ. हे ट्रिक्स कालच्या लेक्चर मध्ये दिली आहे चर्चेतल्या घडामोडीमध्ये. राजा म्हणजे राज्यपाल कलम 153, का म्हणजे कार्यकारी अधिकार 154, ना म्हणजे नियुक्ती 155, क म्हणजे कार्यकाळ 156, योग्यता म्हणजे पात्रता 157, सेवा शर्ती 158 आणि शपथ 159. 158 मध्ये काय रे? 158 मध्ये त्याच्या सेवा शर्ती आहेत. ओके, 158 नुसार राज्यपाल राष्ट्रपतीच्या मर्जीनुसार पदावर होतात. मित्रांनो तसं नाही, 158 मध्ये त्याच्या काय रे सेवा शर्ती आहेत की तो संसदेच्या किंवा राज्यमंडळाच्या कुठल्याही सभागृहाचा सदस्य वगैरे नसला पाहिजे वगैरे वगैरे, त्यांना लाभाचं पद धारण केलं नसलं पाहिजे, निवासस्थान त्याला निःशुल्क मिळेल, त्याचे वेतन भत्ते संसद कायद्यानुसार ठरवेल. मित्रांनो हे 100% चुकीचं आहे, हे 100% चुकीचं आहे, तुम्हाला विचारलंय चुकीचं. कलम 155 नुसार राज्याच्या राज्यपालाची नियुक्ती राष्ट्रपती त्यांच्या सही शिक्क्यानुसार करतात. बघा 155 यस नियुक्ती आहे, 100% बरोबर आहे. कलम 154 नुसार राज्याची कार्यकारी शक्ती राज्यपालांकडे असेल आणि ती त्यांच्याकडून थेट किंवा या संविधानानुसार त्यांच्या अधीनस्थ अधिकाऱ्यांमार्फत उपलब्ध झाले. 154 बघा 154 कार्यकारी अधिकार हे बरोबर आहे. 163 नुसार राज्यपालांना मदत करण्यासाठी आणि सल्ला देण्यासाठी मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली एक मंत्रिमंडळ असेल, बरोबर आहे. 163 मध्ये सेम तरतूद आहे. क्लिअर होत आहे का रे? हे बरोबर असलं पाहिजे, बी सी डी बरोबर आहे, फक्त हे चुकलेलं आहे, फक्त हे चुकलेलं आहे.
तायदा दोन समजून घ्या कसं काय जातात पुढे ते. ओके, 58 मध्ये येतो मी आता. मूलभूत कर्तव्यावरती 2 प्रश्न आलेले आहेत. मागच्या वर्षी मूलभूत कर्तव्यावरती प्रश्न होते, त्याची कसर त्यांनी 2 मार्कामधून भरून काढली, 2 मार्क आलेत. ओके, बघा कोणतं मूलभूत कर्तव्य नाही? वैयक्तिक आणि सामूहिक क्रियाकल्पांच्या सर्व क्षेत्रात उत्कृष्टता प्रदान करून जेणेकरून राष्ट्र सतत प्रयत्न आणि यशाच्या उच्च पातळीवर पोहोचेल, बरोबर आहे. जो जन्मदाता असेल किंवा पालक असेल त्यांना आपल्या पाल्यास त्याच्या वयाच्या 6व्या वर्षापासून ते 14 वर्षापर्यंत शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणं, बरोबर आहे. मित्रांनो, हे 86 घटना 2002 आलं होतं, तुम्हाला माहित असेल. गरिबांना मोफत न्याय आणि मोफत न्याय आणि मोफत कायदेशीर मदत, मित्रांनो हे आपलं 39A नुसार 42व्या अमेंडमेंट 1976 न समाविष्ट केलेलं आपलं DPSP आहे, मार्गदर्शक तत्व आहे, म्हणून उत्तर हे 3 असेल. देशाचं रक्षण करणं आव्हान केलं जाईल, राष्ट्रीय सेवा बजावणं, तर ते आपला कर्तव्य आहेच आहे. उत्तर मित्रांनो 3 नंबरचा पर्याय. क्लिअर होतोय का? ओके, 58 कळालं का? ओके, 58 कळालं. आता मी पुढे जातो मित्रांनो. चला 59 59 59 59 मध्ये येतो मी. भारतीय संविधानाच्या खालीपैकी कोणत्या कलमात मूलभूत कर्तव्य समाविष्ट केलेले आहेत? मित्रांनो 42व्या घटना दुरुस्तीनुसार भाग 51, भाग 4A, 51A, 10 मूलभूत कर्तव्य, 11व 86 अमेंडमेंट जोडलं. ओके, मी बोललेलो आहे. बघा इथं 51A कलम आणि 4A हा भाग 42वी घटना दुरुस्ती 1976 स्वर्णसिंग समितीच्या शिफारशीच्या आधारे. समजला 1 नंबरचा पर्याय. ओके, चला पुढे जाऊया तर मित्रांनो. हा मित्रांनो राजभाषेवरती प्रश्न आलेला आहे. ओके, राजभाषेवरती 343 ते 351 कलम भाग 17 हा भाषेच्या संदर्भात आहे. मित्रांनो त्यातलं 349 कलम, मित्रांनो 349 कलम हे राजभाषेसाठी कायदा करायचा असेल तर त्याच्या प्रक्रिये संदर्भात आहे. अर्थातच हे सुरुवातीच्या 15 वर्षासाठीच यातल्या प्रोसिजर आपल्याला फॉलो करायच्या होत्या. ओके, ज्याच्यावरती मी कलमांचं लेक्चर बघा मित्रांनो, एका तासामध्ये मी 1 ते 395 कलम तुम्हाला डिस्कस करून दिलेले आहेत. किती कलमांवर प्रश्न आलेले आहेत? जर तुम्ही, मी का देतो हे सगळ्या गोष्टी, कारण तुम्ही ज्या गोष्टीकडे दुर्लक्ष करता, सूच्या दिल्या, कलम दिली, घटनादुरुस्त्या दिल्या, प्रेडिक्शन दिलं, संभाव्य दिलं, वन डे दिलं, लास्ट रिव्हिजन सिरीज दिलं, काल आउटलुक सिरीज दिली, किती युट्यूबला दिलंय मी. जर सगळं फॉलो केलं असतं तर 15 पैकी 15 मार्क्स आले असते. क्लिअर होत आहे? हे लक्षात ठेवा. कलम 349, 349 मध्ये काय नमूद करण्यात आलेले आहे बघा, भाषेच्या संबंधित काही कायदे लागू करण्यासंदर्भातली विशेष प्रोसिजर ही दिली आहे. 60चं उत्तर काय रे, 1 नंबरचा पर्याय त्या ठिकाणी आहे. 61 कडे जाऊ आपण.
कलम 20 बघा आला मूलभूत हक्काच्या बाबतीमध्ये 20च्या 3 बाजू आहेत. No ex post facto law है की नाही, no ex post facto law, no double jeopardy, no self incrimination. ही तर 3 बाजू आहेत, मी काल बोललो याच्यामध्ये. बघा, कायद्याद्वारे प्रस्थापित केलेली कार्यपद्धती अनुसरल्याखेरीज कोणत्याही व्यक्तीचे जीवित किंवा व्यक्तिगत स्वातंत्र्य यापासून वंचित केलं जाणार नाही, हे कलम 21 मध्ये आहे. एलिमिनेशन मेथड लागते का बघा, ए कुठं आहे, ए इथं आहे, ए इथं आहे, ए इथं आहे, विदळ उत्तर 2. असे उत्तर काढा, भरपूर उत्तर निघतायत मित्रांनो, कारण कंबाईन सेकंदावर चालते. एलिमिनेशन मेथड वरती कंबाईनला प्रचंड कमांड पाहिजे. बघा 2 नंबरचं उत्तर मिळालं. खाली बी सी डी वाचायचीच गरज नाहीये, बघा तरी वाचतो. एकाच अपराधाबद्दल एकापेक्षा अधिक वेळा कोणत्याही व्यक्तीवर खटला चालवला जाणार नाही आणि तिला शिक्षा सुद्धा दिली जाणार नाही. हो, दुसरा क्लॉज आहे 20 मधला. कोणत्याही अपराधाचा आरोप असलेल्या कोणत्याही व्यक्तीवर स्वतःविरुद्ध साक्षीदार होण्याची सक्ती केली जाणार नाही. हो, हा तिसरा क्लॉज आहे. राज्य 6 ते 14 वर्ष बालकांसाठी मोफत सक्ती शिक्षण तर करेल. मित्रांनो हे 21 ए मध्ये आहे, म्हणजे ए आणि डी हे कलम 21च्या रिलेटेड आहेत. बी आणि सी कशाच्या रिलेटेड? आपल्या 20च्या रिलेटेड. बी आणि सी उत्तर मिळालं 2 नंबरचा पर्याय. एलिमिनेशन मेथड वरती सुद्धा काम करत चला मित्रांनो. ओके, चला 61. आता जाऊया आपल्या 62 कडे जाऊया. 62, चला 62, या 62 कडे मित्रांनो. पंतप्रधानाच्या भूमिकेच्या बाबत योग्य कथन ओळखा. पीएमच्या भूमिकेत वन डे नोट्स मध्ये पण दिले, बघा जाऊन बघा जरा. ओके, बघा रॅमसी मूर. आता बघा तुम्हाला हे नाही आठवणार, पण बघा इथं मित्रांनो पंतप्रधान हे ताऱ्यांमधील चंद्र आहेत, गौण ताऱ्यांमधले चंद्र आहेत. हा कोण बोलला होता रे? हा विल्यम हारकोर्ट बोलले होते. विल्यम हारकोर्ट, विल्यम हारकोर्ट बोलले होते पंतप्रधान हे मित्रांनो गौण ताऱ्यामधले चंद्र आहेत. हा मनरो काय बोलला होता रे? शासन रूपी जहाजाचा कॅप्टन. हे वाक्य कोणाचं आहे? मनरोचं आहे. आणि पंतप्रधान हे ताऱ्यांमधील गौण चंद्र आहेत, हे William Harcourt, sir William Harcourt यांचं वाक्य आहे. म्हणून डी सी 100% चुकलंय. सी कुठं कुठं आहे बघा, सी इथं आहे, सी इथं आहे, सी इथं आहे. उत्तर मिळालं 1 नंबर. काय हे ग्रीव्ज, ग्रीव्ज हे नवीन इंट्रोड्यूस केलंय. कुठल्या पुस्तकात आहे सांगा बरं ग्रीव्हचं वाक्य? सरकार हे देशाचे स्वामी आहेत आणि पंतप्रधान हे सरकारचे स्वामी आहेत. हे ग्रीव्हचं वाक्य नवीन आहे आपल्यासाठी. जरी ते कुठल्याही पुस्तकामध्ये जर तुम्हाला नाही वाचायला मिळालं तरी तुम्हाला बाय एलिमिनेशन नवे पर्याय सुद्धा आपल्याला उत्तरात घेता येतात. बघा इथं रॅमसे मूर पंतप्रधान हे राज्यरूपी जहाजाचे सुकोन आहेत, चालक आहेत, सगळ्या पुस्तकात आहे ते. ओके, हे लक्षात ठेवा. ए आणि सी प्रत्येक पुस्तकामध्ये आहे. क्लिअर होत आहे? ए आणि बी बरोबर आहेत. 1 नंबरचा पर्याय तुमचं काय रे उत्तर आहे. मित्रांनो बघा 63, 168 राज्य विधिमंडळाच्या रिलेटेड बघा कलमच विचारलेत भरपूर परीक्षेला.
168 मध्ये प्रत्येक राज्याचे एक कायदेमंडळ असेल ज्यामध्ये एक राज्यपाल असेल, बरोबर आहे मित्रांनो. जिथे राज्याच्या कायदेमंडळाची 2 सभागृह असतील तिथे एक विधान परिषद आणि दुसरं विधानसभा म्हणून ओळखलं जाईल, 100% बरोबर आहे. जिथे फक्त एकच सभागृह असेल तिथे ते विधानसभा म्हणून ओळखलं जाईल, 100% बरोबर आहे. प्रत्येक राज्याच्या विधानसभेत राज्यातील प्रादेशिक मतदारसंघातून थेट निवडणुकीद्वारे निवडलेले 500 पेक्षा जास्त आणि 60 पेक्षा कमी नसलेले सदस्य असतील. मित्रांनो 170 कलम आहे विधानसभेची रचना, 171 कलम विधान परिषदेची रचना, 170 हे डी वाक्य 170च्या रिलेटेड आहे. तुम्हाला विचारलं कुठल्या 168च्या रिलेटेड वाक्य नाहीये, तर तुमचं उत्तर काय असलं पाहिजे रे? डी. डी कुठे आहे बघा, डी 2 नंबरचा पर्याय, 63चं उत्तर 2. क्लिअर होत आहे का? नीट बघून घ्या मित्रांनो. ओके, 63. ओके, पुढे आपण 64 आणि 65 बघू. बघा मार्गदर्शक तत्वावरती परत प्रश्न आलेला आहे. मार्गदर्शक तत्वावरती 2 प्रश्न, मूलभूत कर्तव्यावरती 2 प्रश्न, मूलभूत हक्कावरती 1 प्रश्न. ओके, चला सोर्स डायरेक्ट सोर्स आपल्याला विचारले, मी तुम्हाला कालच घेतले होते. बघा राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्व, मार्गदर्शक तत्वातून घेतली, आयरिश संविधानातून घेतली, एचं 3, एला 3 मिळालं. बघा बरं, एला 3 मिळालं का? इथं पण आहे एला 3, 2 ठिकाणी आहे. मूलभूत हक्क अमेरिका, बीला 5, बीला 5, बीला 5. अरे बापरे. संघराज्य समवर्ती सूची, समवर्ती सूची ऑस्ट्रेलियाकडून, सीला 1, सीला 1. ओके, आणि भारत हा मोठ्या राज्याचा संघ म्हणून संघराज्याचे अधिकार हे कॅनडा, डी ला 2, डी ला 2. ओके, बघा डी ला 2. उत्तर किती आहे रे? उत्तर 4 नंबरचा पर्याय. नीट बघून घ्या, 64 उत्तर 4. शेवट 65, 65 महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर सप्टेंबर 2025 पर्यंत सर्वाधिक काळ मुख्यमंत्री म्हणून खालीपैकी कोण राहिलेले आहेत? मित्रांनो इथे गोष्ट लक्षात ठेवायचं, तुम्हाला सलग कार्यकाळ विचारलेला नाही, सलग कार्यकाळ विचारलेला नाही. ओके, सलग कार्यकाळ विचारला नाही, तुम्हाला ऑल ओव्हर कार्यकाळ विचारलाय, ऑल ओव्हर कार्यकाळ विचारलाय मित्रांनो. बघा शरद पवार साहेब, शरद पवार साहेब 3 वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले आहेत. त्यांचा तिन्ही कार्यकाळ जर पूर्ण केला तर जवळपास 6.5, 6 वर्ष 7 महिन्याच्या आसपास, म्हणजे 6.5 वर्ष आपण असं पकडू. ओके, जर तुम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांचा कार्यकाळ जर बघितला तर देवेंद्र फडणवीस साहेबांचा आता 5 वर्ष, ओके, त्यानंतर मधला राष्ट्रपती राजवटीचा आत्ताचा वर्षभर, म्हणजे असं एक टेंटेटिव्ह धरू फडणवीस साहेबांचा एक 6 वर्ष असा कार्यकाळ पकडू आपण. मित्रांनो वसंतदादा पाटलांचा पण एक 2 ते 3 वर्षाचा एकत्रित कार्यकाळ मिळून एक 5 वर्षापर्यंत वसंतदादा पाटलांचा पण एक कार्यकाळ ठरतोय. पण मित्रांनो वसंतराव नाईकांचा जर कार्यकाळ बघितला तर 11 वर्ष 2 महिने आणि 15 दिवसाच्या आसपास आहे तो. 11 वर्ष 2 महिने आणि मित्रांनो जवळपास तो 15 दिवसाच्या आसपास आहे. यांचा रेकॉर्ड आजपर्यंत कुणीही मोडलेला नाही. कोणाचा? वसंतराव नाईकांचा. मित्रांनो बघा, शरद पवार साहेब नाव खूप मोठं आहे पण टेन्युअर कमी आहे. क्लिअर होत आहे? वसंतदादा आणि वसंतराव कन्फ्युजन आहे. क्लिअर होत आहे? तर आयोग मुद्दा म्हणून काही पर्याय अशा पद्धतीचे काय करतो मित्रांनो, सेट करत असतो. मित्रांनो अशा पद्धतीने हे 18 जे 18 प्रश्न आहेत तर या 18च्या 18 प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी मित्रांनो मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एखाद्या प्रश्नाचं उत्तर इकडे तिकडे जर झालं तर मी त्याला कमेंट शक्यतो होणारच नाही, पण मी जर काही वाटलंच तर कमेंट्स बॉक्समध्ये मी टाकेन. ओके, तुम्हाला काय तुमच्या सजेशन्स असतील मित्रांनो, अभ्यासाची दिशा बघा मित्रांनो, आयोग पुढे पुढे जातोय, पाठांतराच्या बेसचे प्रश्न हे कमी होत आहेत, कन्सेप्च्युअल प्रश्न वाढतायत, कलमांवरचे प्रश्न वाढतायत, ट्रिक्सचे प्रश्न वाढतायत, मोठ्या प्रमाणावरती अभ्यासाची गरजच मित्रांनो या ठिकाणी भासणार आहे. रट्टा पॅटर्न हद्दपार होतोय. व्यवस्थित पद्धतीने अभ्यासाची स्ट्रॅटेजी ठरवा. 2026च्या सगळ्या बॅचेस तुम्हाला मित्रांनो आपल्या ॲपवरती अपडेटेड फॉर्म्स मध्ये मी उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याची लिंक्स, आपल्या ॲपची लिंक्स डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला भेटून जाईल. ओके, राज्यघटनेच्या बाबतीमध्ये तुम्हाला कधीही काही अडचण आली, कधी काही अडचण आली राज्यघटनेच्या बाबतीमध्ये तर मित्रांनो त्या ठिकाणी काय करा रे, आपल्याला संपर्क करा. सगळं डिस्क्रिप्शन मध्ये त्याच्या डिटेल्स तुम्हाला भेटून जातील. तुम्हाला 2026च्या परीक्षांसाठी, पुढच्या अभ्यासासाठी आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन तुम्हाला अभ्यासासाठी सुद्धा शुभेच्छा देतो. मित्रांनो मी समाधान कोकाटे सर, तुमचा भाऊ, इथेच तुमची रजा घेतोय. मित्रांनो thank you.